नमस्कार, माहिती व कायदा न्यूज मध्ये आपलं स्वागत. मी गौरी वाघचौरे. श्रीरामपूर शहरासह अनेक ठिकाणी अवैध व्यवसाय सुरू आहे. गुटखा, जुगार, गावठी दारू असे अनेक व्यवसाय करणाऱ्यांवर श्रीरामपूर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या. पाहूया त्याबाबत सविस्तर रिपोर्ट.
पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की श्रीरामपूर या ठिकाणी पत्त्यावर पैसे लावून तिरड नावाचा हारजितीचा जुगार खेळत असल्याची पोलिसांना माहिती मिळाली. सात जण गोलाकार बसून तिरट नावाचा हारजितीचा जुगार खेळताना जुगाराची साधने व रोख रक्कम तसेच दोन मोटारसायकलसह एकूण मुद्देमाल रुपये दोन लाख दहा हजार तीनशे चाळीस रुपयेसह मिळून आले. सदर इसमांचा मुद्देमालसह ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलाय. फकीर मोहम्मद अजीज शेख, राहणार सुभेदार वस्ती, वॉर्ड नंबर दोन, श्रीरामपूर. झैनुद्दीन याकूब शेख, राहणार काझीबाबा रोड, वॉर्ड नंबर दोन, श्रीरामपूर. वासिम मुख्तार काझी, राहणार काझीबाबा रोड, वॉर्ड नंबर दोन, श्रीरामपूर. इफान गनी शेख, राहणार मौलाना आझाद चौक, वॉर्ड नंबर दोन, श्रीरामपूर. आकाश संजय जगताप, राहणार नरवडे चाळ, आदर्श नगर, वॉर्ड नंबर एक, श्रीरामपूर. इमदाद गरीब बेग मिर्झा, राहणार घरकुल पाण्याच्या टाकीजवळ, गोंधवणी, वॉर्ड नंबर एक, श्रीरामपूर. सुनील सोमनाथ औटी, राहणार एज्युकेशन हायस्कूलच्या पाठीमागे, गोंधवणी रोड, वॉर्ड नंबर एक, श्रीरामपूर. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैजापूर कलुंबर्मे साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराव शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान साळुंके, पोलीस उपनिरीक्षक दादाभाई मगरे. दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आर ओ कारखेले हे करतायत.
भरदिवसा कुणाच्या आशीर्वादाने जुगार खेळले जातात? यामागील मुख्य सूत्रधार कोण? आता तरी यावर कारवाई होईल का? असे प्रश्न सर्वसामान्य जनतेने व्यक्त केले आहेत. माहिती व कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत येवले, श्रीरामपूर.